सर्व वातावरणामध्ये अशा प्रकारे घंटीचा आवाज। घरामध्ये शंख वाजवणे। आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होणार आहे। तर आपण तो कशा पद्धतीने घरी राहून करू शकतो पूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे। त्यामुळे आपण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि अक्षता ज्या आपल्याला मिळालेल्या आहेत त्यांचं आपण काय करायचं आहे। तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर पहाटे पहाटे आपण अशा प्रकारे आपल्या देवघरामधील देवांची पूजाविधी करून घ्यायची आहे। तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्याकडे घरी जर प्रभू श्री रामचंद्र यांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्यांची तुम्ही अशा प्रकारे विधीनुसार पूजा करू शकता। तेही तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर आपण देवघरासमोरसुद्धा अशा प्रकारे पूजा मांडू शकतो। तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही अशी तारीख आहे जी हिंदू धर्माच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिली जाणार आहे। या अशा पावन आणि पवित्र दिवशी रामजन्मभूमी अयोध्येच्या मंदिरामध्ये आपल्याला प्रभू श्री रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा कशा प्रकारे केली जाणार आहे ते बघायला मिळणार आहे। तर या दिवशी आपण जे निमंत्रण आपल्याला मिळालेले आहे ते बहुतांशी प्रत्येकांच्या घराघरामध्ये पोहोचलेले असेलच। प्रत्येकांची इच्छा आहे की बावीस जानेवारीला होणाऱ्या आयोजनाला आपण सामील हो व्हावे आणि त्या ठिकाणी स्वतःहून आपण सर्वजण उत्सुकच आहात की बघण्यासाठी। परंतु आपल्याला हे एक गोष्ट सर्वांनाच माहिती आहे की प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठेचा दैविक आनंद घेऊ शकतीलच। जसे की माननीय प्रधानमंत्री यांनी सर्व देशवासियांना प्रार्थना करून सांगितले आहे की बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रजी विराजमान होतील तेव्हा सर्वजण आपापल्या घरामध्ये सर्वांनीच रामज्योत प्रज्वलित करायची आहे। त्यानंतर मिठाई वाटायची आहे आणि आनंद साजरा करायचा आहे। जसं की आपण दिवाळी साजरी करत असतो ना, आणि त्याचप्रमाणे ही पूर्ण रात्र जी आहे आपण पूर्ण भारतमध्ये दिव्यांच्या रोषणाईने चमकून टाकायची आहे। सर्वीकडे प्रकाशच प्रकाश असला पाहिजे। तर आपण दिवाळीप्रमाणे हा दिवस साजरा करायचा आहे। तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांना दाखवणार आहे की बावीस जानेवारीच्या रात्री तुम्ही श्रीरामजींच्या नावाची रामज्योती कशा प्रकारे प्रज्वलित करायची आहे आपल्या घरामध्ये आणि पहिलाच असा हा व्हिडिओ आहे की आपल्याला बघायला मिळणार आहे की हा आनंद साजरा करायचा आहे आपल्याला, कारण असं आजपर्यंत कधी घडलेलं नव्हतं. तर त्याकरता आपण चौरंग पाट अशा प्रकारे घ्यायचं आहे. लाल वस्त्र घेऊ शकता, पिवळे वस्त्र घेऊ शकता. तुम्ही मंदिराजवळ ही पूजा करू शकता किंवा मंदिराच्या साईडला सुद्धा मांडून करू शकता. सुरुवातीला आपल्याला अखंड ज्योत प्रज्वलित करायची आहे. त्याकरिता अशा प्रकारे आपण अक्षदा खाली आसन म्हणून ठेवू शकता किंवा फुलांचं सुद्धा ठेवू शकता. तर ज्यावेळेस आपण ज्योत पेटवतो तर कापसाची लावू शकतो किंवा पंचरंगी धागा मिळतो त्याचीसुद्धा लावू शकतो. फक्त एवढंच आहे की आपल्याला ज्यावेळेस लाल दोरा घेतो ना तर याची आपण धागे मोजून घ्यायचे असतात. तर सात, अकरा, एकवीस अशा प्रकारे घेऊन मोजून आपल्याला ही ज्योत प्रज्वलित करायची असते. ही ज्योत जी आपण लावू ना ती रात्रभर तेवत राहिली पाहिजे याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. दिवा लावताना आपल्याला फोटोच्या उजव्या साईडला ठेवायचा आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही बाप्पांशिवाय अपुरी आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर त्यापूर्वी आपण सर्व देवदेवतांवर फुलांनी अशा प्रकारे त्यांना स्नान घालून घ्यायचं असतं. त्यानंतर बाप्पा माता लक्ष्मी यांना विराजमान करून त्यांची पूजा करायची आहे. कारण आपल्याला आपल्या जीवनामध्ये दोन वेळा दिवाळी हा सण साजरा करण्याची योग जुळून आलेला आहे. तो तब्बल पाचशे वर्षानंतर असा योग आलेला आहे. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला श्री गणेशा आणि माता लक्ष्मी यांची स्थापना करून त्यांची पूजाविधी करायची आहे. चंदन, अक्षदा, आपल्याला वस्त्र, फुलं अशा प्रकारे त्यांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी फोटो घेतलेला आहे राम दरबार यांचा. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही पंचामृताने स्नान घाला, शुद्ध जलाने करा. नसेल तर फोटोची आपण अशा प्रकारे चंदन, कुंकू, रोली यांनी पूजा करून घ्यायची आहे. तर यामध्ये राम, लक्ष्मण, सीता, हनुमंत सर्व देवी देवता इथे या ठिकाणी आहेत आणि त्यांना आपण पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करायचे आहे. पिवळा रंग हा विष्णू भगवान, राम भगवान यांना अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आपल्याकडे जो काही प्रसाद असेल, जे काही फळं असतील, ऋतुफळं ती ठेवायची आहे आणि बाप्पांना आपल्याला इथे खोबरं आणि गूळ ठेवायचा आहे. मात्र आपण जो काही बाकीचा नैवेद्य ठेवू त्याच्यावर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायची आहे. कारण विष्णू भगवान असो, राम भगवान असो, हनुमान असो यांना तुळशीपत्र अर्पण केली जातात प्रसादावर. त्याशिवाय ते आपला आपण ठेवलेला प्रसाद हा ग्रहण करत नसतात. आणि जे काही आपल्याला इथे मिळालेलं आहे अक्षदा आणि पत्रिका जी आलेली आहे आपल्याला अयोध्येवरून, त्यांचीसुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि ह्या शुभ कार्यासाठी आपल्याला अशा प्रकारे पाच दिवे प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही अकरा करा, एकवीस करा, तर इथे पाच घेतलेला आहे. तर हे शुद्ध तुपाचे पाच दिवे घ्यायचे आहे. तुम्ही याच्यापेक्षा व्यतिरिक्त आणखी दिवेसुद्धा घेऊ शकता, पण पाच जे दिवे तुम्ही घ्याल तर शुद्ध तुपाचे घ्यायचे आहे. आणि याच्याने आपल्याला आरती करून घ्यायची आहे.
त्यानंतर कापूर आरती करून घ्यायची आणि शंखनाद करणे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यानंतर गंगाजल मिश्रित पाण्यामध्ये फूल भरून आपल्याला सर्व देवीदेवतांवर अशा प्रकारे शिंपडून आचमन करायचं आहे. आणि प्रभू श्रीराम यांना आपल्याला गणपती बाप्पा, माता लक्ष्मी यांना सगळ्यांना प्रार्थना करायची आहे, मनापासून करायची आहे. तुमचा आशीर्वाद आमच्यावर सदैव राहू दे, तुमची कृपादृष्टी आपल्या परिवारावर राहू द्या. हा जो क्षण आपल्याला प्राप्त झालेला आहे त्यासाठी प्रभू श्री रामचंद्र यांना आपल्याला मनापासून नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम अशा प्रकारे आपल्याला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. हनुमान चालीसा म्हणायची आहे, सुंदर कांड वाचायचं आहे आणि भीमरूपी स्तोत्र आपल्याला पठण करायचं आहे, रामरक्षाचं पठण करायचं आहे. आपल्याकडून जी जी सेवा करता येणार आहे ती सर्व सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सगळी सेवा करत असताना आपण घरी करू शकतो किंवा एखाद्या मंदिरात जाऊन सुद्धा करता येईल. आपल्याला सगळं शक्य नसेल तर निदान रामरक्षा तरी म्हणा. तर अक्षदांचं आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण अयोध्येला जाऊ ना त्यावेळेस सुद्धा आपल्याला थोड्या अक्षदा घेऊन जायच्या आहे आणि श्रीराम प्रभू यांच्या चरणी अर्पण करायचे आहे. काही अशा अक्षदा आहेत त्या आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. तर अखंड अकरा अक्षदा आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून त्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि बाकीच्या अक्षदा ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहे. आणि काही अक्षदा अशा घ्या की त्या आपल्याला आपल्या मुलामुलींच्या लग्नाच्या वेळेस अक्षदांमध्ये टाकण्यासाठी मिक्स करायच्या आहे. श्री रामचंद्र प्रभू यांचा आशीर्वाद मिळणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर काही तुम्ही किचनमध्ये ठेवू शकता किंवा आपण ज्यावेळेस आता बावीस तारखेला पूजाविधी करू ना एखाद्या मंदिरात जाऊन सुद्धा आपल्याला त्या थोड्या अर्पण करायच्या आहे. जसं की आपण म्हणतो की अन्नधान्यामध्ये वाढ झाली पाहिजे, त्याकरिता आपण एखादा पिवळा वस्त्र घ्या किंवा लाल घ्या, याच्यामध्ये दोन चार अक्षदाचे दाणे टाका आणि पोटली तयार करून आपण ती धान्यामध्ये ठेवू शकतो. आता येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हे अखंड अकरा अक्षदा घ्यायचे आहे आणि लाल कपड्यामध्ये बांधून तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता. हे ठेवल्याने काय होणार आहे, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहील, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहील, कायम आपल्यावर तिचा आशीर्वाद राहील. जो काही तुम्ही प्रसाद बनवणार आहात ह्या दिवशी त्यामध्ये सुद्धा तुम्ही एखादा किंवा दोन दाणे सुद्धा अक्षदांचे टाका. बघा, सगळ्यांना अक्षदा मिळाल्या असतील, पत्रिका मिळाल्या असतील असं नाही.
ज्यांना नाही मिळालं त्यांनीसुद्धा आपल्याला अशा प्रकारेच पूजाविधी करून नैवेद्य द्यायचा आहे. ही दिवाळी साजरी करायची आहे. त्यांनासुद्धा श्री रामचंद्र प्रभू हे नक्कीच आशीर्वाद देतील. तर आपल्याला अंगणामध्ये रांगोळी काढायची आहे. आपल्या देवघरामध्ये आपल्याला अशा प्रकारे पूजाविधी करायची आहे. मेन डोअरला तोरण लावायचं आहे. अंगणामध्ये दिवे लावायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. झालेली सेवा श्री रामचंद्र प्रभू यांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपविते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्रीराम.